प्रत्येक गावातील विद्यार्थ्यांना जिल्हा पातळीवर मिळणारे अत्याधुनिक शिक्षण व सोयीसुविधा मिळण्यासाठी गावातील जिल्हा परिषदेच्या सर्व शाळांचा चेहरामोहरा बदलणार असून अत्याधुनिक व सुसज्ज शाळा इमारतींच्या माध्यमातून ज्ञानार्जन अधिक प्रभावी, आनंददायक व सुकर होणार असल्याचे प्रतिपादन राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांनी केले. तालुक्यातील सौदाणे येथे जिल्हा परिषद शाळा इमारतीचे लोकार्पण शिक्षण मंत्री श्री भुसे यांच्या हस्ते करण्यात आले. त्यावेळी ते बोलत होते. या कार्यक्रमाला जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी ओमकार पवार, विभागीय शिक्षण उपसंचालक संजय कुमार राठोड, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेचे प्राचार्य अनिल गौतम, प्राथमिक शिक्षणाधिकारी भास्कर कनोज, माध्यमिक शिक्षणाधिकारी प्रशांत दिग्रसकर, योजना शिक्षणाधिकारी सरोज जगताप, गटविकास अधिकारी विश्वास सावंत, गटशिक्षणाधिकारी निलेश पाटील, तहसीलदार विशाल सोनवणे आदी उपस्थित होते. श्री मंत्री भुसे पुढे म्हणाले की होतकरू व गोरगरीब विद्यार्थ्यांना उच्च दर्जाचे शिक्षण मिळण्याबरोबरच आरोग्यालाही प्राधान्य देण्यासाठी शिक्षण विभागाच्या माध्यमातून विविध उपक्रम व उपाययोजना राबविण्यात येत आहेत. शाळेच्या नवीन इमारतीत सुसज्ज वर्गखोल्या, ग्रंथालय, प्रयोगशाळा, संगणक कक्ष, इंटरनेट सुविधा, खेळाचे मैदान, पिण्याचे पाणी, स्वच्छतागृहे, वॉटर फिल्टर आदी अत्याधुनिक सोयीसुविधा उपलब्ध होणार आहेत. तसेच स्पर्धेच्या युगात टिकण्यासाठी विद्यार्थ्यांना अत्याधुनिक शिक्षणाबरोबरच शाळेत स्वतंत्र अभ्यासिका इत्यादी सुविधा, सोलर यंत्रणा आदी सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार असल्याचे श्री मंत्री भुसे यांनी यावेळी सांगितले. किसान सूर्यवंशी यांच्या सौजन्याने वर्गखोल्या, पेवर ब्लॉक, शालेय प्रवेशद्वार, स्पोर्ट गणवेश, पाणी टाकी स्टँड आदी सुविधा मिळाल्या आहेत. जिल्हा परिषद शाळांचा अशा विविध विकास कामांच्या माध्यमातून सर्वांगीण विकास होऊन आदर्श शाळा निर्माण होत आहेत. विद्यार्थ्यांनी विविध क्षेत्रात मिळणाऱ्या शिक्षणाच्या माध्यमातून आपला सर्वांगीण विकासाबरोबरच आर्थिक, सामाजिक व शैक्षणिक विकास साधावा. विज्ञान क्षेत्रात तसेच उच्च शिक्षणासाठी विद्यार्थ्यांना medical, engineering, I T I व इतर क्षेत्रातील उच्च शिक्षणाच्या माध्यमातून विविध संधी उपलब्ध होत आहेत. या संधींचे विद्यार्थ्यांनी सोने करून आपल्या कुटुंबाचे, गावाचे, तालुक्याचे नव्हे तर जिल्ह्याचेही नाव मोठे करावे असे मंत्री श्री भुसे यांनी यावेळी सांगितले. मंत्री श्री भुसे म्हणाले की शाळा या ज्ञानमंदिर आहेत. यासाठी गावकऱ्यांनी शाळेसाठी योगदान द्यावे. प्रत्येक शाळेत माजी विद्यार्थ्यांचे स्नेह मेळावे आयोजित करण्यात येणार आहेत. जिल्हा परिषद शाळेचे विद्यार्थी स्पर्धा परीक्षेत देदीप्यमान यश संपादन करत आहेत. यामुळे जिल्हा परिषद शाळेतील महत्त्व अधोरेखित होते. शाळेत विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकास होण्यासाठी स्पेलिंग बी, मॅथ बी, क्रीडा, सांस्कृतिक, स्काउट गाईड आदी शैक्षणिक उपक्रमांबरोबरच मॉडेल स्कूल अंतर्गत सर्व मेळावे, उपक्रम राबविले जातात.
याबद्दल मंत्री श्री भुसे यांनी शिक्षकांचे कौतुक केले. आदर्श शाळा करण्यासाठी व विद्यार्थ्यांना आनंदाची व गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्यासाठी शिक्षकांचे योगदान महत्त्वाचे आहे. विद्यार्थ्यांना कलागुणांना वाव व प्रोत्साहन देण्यासाठी आवश्यक त्या उपाययोजना शिक्षकांनी कराव्यात. शाळेमध्ये विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळण्यासाठी शिक्षकांनी विविध नाविन्यपूर्ण उपक्रम राबवावेत. विद्यार्थ्यांनी नियमितपणे शाळेत येण्यासाठी व त्यांच्या समस्यांचे निराकरण करण्यासाठी पालकांशी समन्वय ठेवून शाळांनी आवश्यक त्या उपाययोजना कराव्यात. शिक्षकांच्या विविध समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करण्यात येतील, असे मंत्री श्री भुसे यांनी यावेळी सांगितले. मुख्य कार्यकारी अधिकारी श्री पवार म्हणाले की, जिल्हा परिषद शाळेत माझे शिक्षण झाले आहे. खासगी शाळेत मिळणार नाही अशा सुविधा जिल्हा परिषद शाळेत मिळतात. विद्यार्थ्यांनी शिक्षणाकडे लक्ष द्यावे. तसेच शाळेच्या माजी विद्यार्थ्यांच्या मेळाव्यास प्रतिसाद पाहता जिल्ह्यातील सर्व शाळांमध्ये माजी विद्यार्थ्यांचे स्नेह मेळाव्याचे आयोजन करण्यात येतील, असेही त्यांनी सांगितले.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.